नमस्कार, मी गीता पठण ग्रुप दोनमध्ये शरयू क्षीरसागर आहे. आज मी भारूड स्पर्धेमध्ये भाग घेत आहे आणि आज भारूड मी गात आहे. या भारूड स्पर्धेमध्ये मला माझे सहकारी म्हणजे माझ्या भजनी मंडळच्या सहकारी आहेत, त्या सर्वजणी मला हेल्प करणार आहेत. तर मी माझं जे भा भारूड भारूड सांगत आहे ते एकनाथ महाराजांनी रचलेलं आहे आणि एकनाथ महाराजांनी जी भारुडं रचलेली आहेत ती भारुडं केवळ स्त्रियांना पुढे पाडण्यासाठी रचलेली आहेत. मागच्या पूर्व पूर्वी पूर्वीपासून जी स्त्रिया मागे राहिल्या होत्या त्या स्त्रियांना पुढे व्हावं, त्या स्त्रियांनी आपला म्हणजे कसं राहावं, या मजबूत कसं बनावं, प्रतिकार कसा करावा, असं ह्या भारुडामध्ये थोडं अभिप्रेत आहे. आणि हे भारूड जे आहे हे षडरूपावर अवलंबून आहे. राग, लोभ, सत्व, दंभ, अहंकार ह्या गोष्टीवर आधारित आहे. तर मी हे भारूड आपला आता विस हे करत आहे, प्रस्तावित करत आहे. सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला ग आई ग रोडगा वाढीन तुला, सत्वर पाव ग आई ग तुला रोडगा वाहीन तुला. सासरा माझा गावी गेला, सासरा माझा गावी गेला, तिकडच खपव त्याला, तिकडच खपव त्याला.
अरे
अग सासरा काय सांगू तुला, हा सासरा म्हणजे माझा क्रोध, ते जर गेला ना तरच मी शांत होईल.
कसा अरे
सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला गाय ग, सत्वर पाव ग मला, रोडगा वाढीन तुला, रोडगा वाढीन तुला. सासू माझी जाच करती, सासू माझी जाच करती, लोकच निर्दय तिला, लोकच निर्दय तिला.
काय कर
सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला.
काय करते ग
काय करतय सासू करते?
काय सांगू
सास?
काय करते सासू?
ग, सासू माझी एवढी एवढी वाईट आहे
का
अरे बापरे!
की बाई सांगताच येत नाही. सासू म्हणजे काय माहिती का तुला?
हा, काय मोह.
मोह, मोह, हे मोह माझ्या मनात आहे ना, हे गेल्याशिवाय मला दिसणार नाही देवी.
हा.
देवी दिसणार.
सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला.
सत्वर पाय ग. तोंड तिकडे करा.
जाऊ माझी फडफड बोलती, जाऊ माझी फडफड बोलती, बोडकीच कर ग तिला, बोडकीच कर ग तिला, बोडकीच कर ग तिला, सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला, साई ग मला, सत्वर पाव ग मला, रोडगा वाढीन तुला, रोडगा वाढीन तुला, सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला.
का ग बाई जाऊला अशी करते तू? का म्हणती?
का ग, काय सांगू तुला, उठता बसता उठता बसता किरकिर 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 करत राहते नुसती.
का?
ती जाऊ म्हणजे तुला माहिती, नुसतं मतलब मनातलं आपल्या. हिचं पोरग डॉक्टर झालंय, हिचं पोरग इंजिनियर झालंय, हिचं पोरग शेतात करते, हिचा मळ आहे. काय करायचं आपल्याला?
यासाठी तिकडेच.
जिकडे गेलं तिकडं, कशाला करायची बरोबरी कोणाची? ही कशी काय दिसेल ही अंबाबाई मला. सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला, रोडगा वाढीन तुला, रोडगा वाढीन तुला, सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला. नंदच कार्ट किरकिर करतय, नंदच कार्ट किरकिर करत, खरजच येऊ दे त्याला, खरजच येऊ दे त्याला, सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला.
का ग नंदेच्या पोराला एवढी का वैतागलीस तू?
अगं नुसतंच मामी मामी करते माझ्याजवळ येऊन.
मग तर काय झालं, मामी आहेस तू, लाड करायला पाहिजे.
हा नुसतंच आपलं मामी मला हे दे, मामी मला लाडू दे, मामी मला करंजी दे.
चिव चिव करताय.
पण तुला माहिती का ते नंदाचं कार्ट म्हणजे काय असते ते?
वैताग आलं का त्याच्यामुळं? नाही सांग बाई.
चुगली, चुगली. ही जी चुगली आहे ना, ती चुगली फार वाईट आहे बघा.
हा.
चुगली आपण कोणाची कधी करू नये. जेवढी चुगली कराल तेवढं तुम्हाला पाप लागल, लक्षात ठेवा. तुम्ही कोणाची चुगली करायची नाही, कोणाचा अपमान करायचा नाही, तरच काय होईल, तरच होईल.
करायचा नाही.
सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला, रोडगा वाहीन तुला, रोडगा वाहीन तुला, सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला. दादला मारून आहुती देईन, दादला मारून आहुती देईन, मोकळी कर ग मला, मोकळी कर ग मला, मोकळी कर ग मला, मोकळी कर ग मला, सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला.
अगं.
कुठे जाशील मग, अशी कशी करते?
जाशील मग, कुठे जाशील असं विचारायला पाहिजे.
अगं दादल्यासाठी अशी म्हणती तू?
दादला दादला तुला काय सांगू, किती त्याच्या प्रेमात राहावं लागते आपल्याला.
का? ते तर आहेच, त्यासाठी तर दादला करून दिलाय.
मग त्या प्रेमापायी सगळं गेलं विसरून, माहेर गेलं, सासर गेलं, भजन गेलं, सगळंच गेलं.
देवदेव गेलं, गेलं.
काय करावं मग ह्या दादाला?
त्यासाठी का
त्याच्यापेक्षा भगवंता मला एकटाच ठेव.
एकटीच राहू दे.
एकटं ठेवलं तर मी तुझ्या पायाशी लवकर येईल. रोडगा वाढीन तुला, सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला.
का ग बाई जाऊला अशी करते तू, का म्हणती?
का ग, काय सांगू तुला, उठता बसता उठता बसता किरकिर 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 करत राहते नुसती.
का?
आणि ती जाऊ म्हणजे तुला माहिती, नुसतं मतलब मनातलं आपल्या. हिचं पोरग डॉक्टर झालंय, हिचं पोरग इंजिनियर झालंय, हिचं पोरग शेतात करते, हिचा मळ आहे. काय करायचं आपल्याला?
यासाठी तिकडेच.
जिकडे गेलं तिकडं कशाला करायची बरोबरी कोणाची? ही कशी काय दिसेल ही अंबाबाई मला. सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला. रोडगा वाढीन तुला, रोडगा वाढीन तुला, सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला. नंदच कार्ट किरकिर करतय, नंदच कार्ट किरकिर कर, कर्जच येऊ दे त्याला, कर्जच येऊ दे त्याला. सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला.
का ग नंदेच्या पोरांनी एवढी का वैतागलीस तू?
अगं नुसतंच मामी मामी करते माझ्याजवळ येऊन.
मग तर काय झालं, मामी आहेस तू, लाड करायला पाहिजे.
हा नुसतंच आपलं मामी मला हे दे, मामी मला लाडू दे, मामी मला करंज दे.
चिव चिव करताय.
पण तुला माहितीये का ते नंदाचं कार्ट म्हणजे काय असते ते?
वैताग आलं का त्याच्यामुळं? नाही सांग बाई.
चुगली, चुगली. ती जी चुगली आहे ना, ती चुगली फार वाईट आहे बघा.
हा. वाईट आहे.
चुगली आपण कोणाची कधी करू नये. जेवढी चुगली कराल तेवढं तुम्हाला पाप लागल, लक्षात ठेवा. तुम्ही कोणाची चुगली करायची नाही, कोणाचा अपमान करायचा नाही, तरच काय होईल, तरच होईल.
अलीकडे करायचा नाही.
सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला. रोडगा वाहीन तुला, रोडगा वाहीन तुला, सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला.
दादला मारून आहुती देईन, दादला मारून आहुती देईन, मोकळी कर ग मला, मोकळी कर ग मला, मोकळी कर ग मला, मोकळी कर ग मला, सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला.
अगं तू दादल्यासाठी अशी कशी करते?
कुठे जाशील मग, कुठे जाशील असं विचारायला पाहिजे.
अगं दादला दादला तुला काय सांगू, किती त्याच्या प्रेमात राहावं लागते आपल्याला.
दादल्यासाठी अशी म्हणती तू? का? ते तर आहेच, त्यासाठी तर दादला करून दिलाय.
मग त्या प्रेमापायी सगळं गेलं विसरून, माहेर गेलं, सासर गेलं, भजन गेलं, सगळंच गेलं.
जग गेलं गेलं.
काय करावं मग ह्या दादाला?
त्यासाठी का
त्याच्यापेक्षा भगवंता मला एकटाच ठेव, एकटं ठेवलं तर मी तुझ्या पायाशी लवकर येईन, लवकर येईन.
एकटीच राहू दे.
एका जनार्दनी सगळेच जाऊ, एका जनार्दनी सगळेच जाऊ, एकटीच राहू दे मला, एकटीच राहू दे मला, सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला, रोडगा वाहीन तुला, रोडगा वाहीन तुला, रोडगा वाहीन तुला, रोडगा वाहीन तुला, सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला, रोडगा वाहीन तुला, रोडगा वाहीन तुला.
सत्वर पाव
थोडक्यामध्ये म्हणजे ह्या ज्या भारुडाचा अर्थ आहे ती मी तुम्हाला संक्षिप्त रूपात थोडासा सांगते. माणसाच्या अंगातले माणसाच्या अंगातले माणसाच्या मनातले काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर हे षड्रिपू जे आहेत, जे षड्रिपू जे आहेत त्याच्यावर सत्ता गाजवतात. म्हणजे आपल्या शरीरावर सत्ता गाजवतात, आपल्याला पुढे पडू देत नाहीत. पुढे म्हणजे कॉम्पिटिशन नाही करायची, पुढे म्हणजे भगवंताच्या चरणी लागायचं.
हम्म.
चरणी
तुम्हाला माहिती आहे गोष्ट कशातली? कौरव पांडवाचं युद्ध झालं, राजा धृतराष्ट्रानं शेवटपर्यंत दुर्योधनाला साथ दिली आणि त्याचं काय झालं तुम्हा सर्वांना माहिती आहे. वंश गेला, संपत्ती गेली, संतती गेली आणि शेवटी गेला ते गेला, भगवंताच्या चरणी काही लागला नाही.
सगळंच नाही.
म्हणून एकनाथ महाराज म्हणतात की ह्या षड्रुपीवर संसार करता करता संसारात राहून सुद्धा आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो.
दान, दप, ध्यान, तप ह्या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. आपल्या संसारामध्येच ह्या गोष्टी सगळ्या आहेत, पण आपल्याला लक्षात येत नाही. कोणता अतिथी आला, त्याला पाणी द्यावं, त्याला जेवायला द्यावं, त्याला विचारावं, बसा म्हणावं, म्हणजे काय? अजून काय भगवंताची सेवा काही वेगळी आहे का? हे सगळं भगवंताचेच रूप आहेत, त्याच्यातच आपण ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. एका ठिकाणी यज्ञ आहे, तिथं आपण पावती फाडली एखादी, दान झालं की नाही आपलं, भगवंताच्या चरणी सेवा झाली.
बरोबर.
एखादी आजारी बाई आहे, तिला खायला दिलं, डब्बा दिला, अन्नदान झालं, अजून काय पाहिजे? ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर एकनाथ महाराज आपल्याला पूर्वी काळापासून सांगत आलेले आहेत, पण आजकालच्या ह्या पिढीला ह्याच्यात रस नाही. आजकालची पिढी फक्त माझा नवरा, माझी बायको, माझी लेकरं, माझा पैसा, माझा बंगला, माझी गाडी, बस गाडीतच मग
हो
करेक्ट, बस तुझ्या गाडीत तू, आम्ही जातो पटापटा निघून. तर काय नातेवाईकाच्या रूपकामधून सुरेख मांडले आहे. त्याच्या जाचामध्ये माणूस इतका गुरफटून जातो की त्याला कोणाचं काही देणं घेणं नाही. पण माझ्या मैत्रिणी अशा नाहीत बर का, खूप चांगल्या आहे.
होय होय, भरपूरच चांगला आहे.
म्हणूनच आजचा भजनाचा कार्यक्रम छान झाला आहे.
क्रम छान झाला. अभिनंदन.
एकनाथ महाराज की जय.
की जय.
चला.
आता दोघं म्हणूया.